त्र्यंबकेश्वर येथील ऑनलाईन दर्शनाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. फसवणूक करणारे आरोपी मंदिर व्यवस्थापनाचे असल्याचा खोटा दाखला दाखवत 200 रुपये शुल्क घेऊन ऑनलाईन दर्शनासाठी बोगस वेबसाईटवरून तिकीट देत होते. वास्तविक मंदिराच्या अधिकृत वेबसाईटवर अथवा काउंटरवर तिकीट उपलब्ध आहे आणि या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक बगले आणि मंदिर समितीचे उपाध्यक्ष तथा न्यायमूर्ती लिपू भुजबळ यांनी तपासाची मागणी केली आहे. तपासादरम्यान 5 व्यक्तींविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला असून त्यांनी 200 ते 1000 रुपयापर्यंतचे शुल्क घेतल्याचं निष्पन्न झालेलं आहे. फसवणूक करणाऱ्या टोळीने मोबाईल, ईमेल आणि फेक वेबसाईट वापरून सुमारे 5000 भाविकांची फसवणूक केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आरोपींची नावे दिनेश उर्फ फनी उर्फ प्रकाश इसमनाम नाशिक, सुनील जाधव नाशिक, संजय बोकडे नाशिक, शंकर गायकवाड नाशिक, उमेश मोरे नाशिक. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 102/2025 अन्वये कलम 420 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी आवाहन केलं आहे की दर्शनासाठी अधिकृत माध्यमांद्वारेच बुकिंग करावे आणि फसवणूक करणाऱ्या लिंकपासून दूर राहावे.